ज्यांच्या ज्यांच्या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे नेते मोठे असतात, प्रत्येक पक्षांच्या ठिकाणी, प्रत्येक नेत्याच्या ठिकाणी आपण आपल्या नेत्यांचं अस्तित्व जपलं पाहिजे. पण प्रत्येक पक्षामध्ये काम करणाऱ्या तरुणांच्या पायावरती डोकं ठेवून माझी विनंती आहे की बाबा रे, तुम्ही कोणत्याही पक्षामध्ये काम करा, तुम्ही कोणत्याही पक्षाचा झेंडा घ्या, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची तुलना तुमच्या नेत्यासोबत कधीच करू नका. कारण नद्या नाल्या तुडुंब भरल्या तरी स्पर्धा सागरांची होणार नाही. नद्या नाल्या तुडुंब भरल्या तरी स्पर्धा सागरांची होणार नाही. अनेक काजवे जरी चमकले प्रकाश सूर्यांचा होणार नाही. अनेक नगारे जरी वाजले ध्वनी मेघांचा होणार नाही. आणि वाघाचं कातडं पांघरून कधीच कुणाला वाघ होता येत नाही. आणि शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, श्रमकऱ्यांचं राज्य निर्माण करणारी एकही राजकीय पुढाऱ्यांची अवलाद स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये जन्माला आली नाही. म्हणून शिवाजी महाराज ते शिवाजी महाराजच. जगामध्ये अनेक राजे होऊन गेले, जगामध्ये अनेक महाराजे होऊन गेले, पण छत्रपती ही पदवी छत्रपती शिवाजी महाराजांनाच का देण्यात आली? मग छत्रपती म्हणजे नेमकं काय? मग छत्रपती या शब्दांचा अर्थ जर आमच्या लक्ष आम्हाला लक्षात घ्यायचा असेल तर पहिल्यांदा छत्रपती या शब्दांची फोड करा. छत्रपती या शब्दांची फोड केल्याच्या नंतर आमच्या लक्षामध्ये येतं, आमच्या डोक्यामध्ये येतं की छत्र या शब्दाचा संस्कृतमध्ये अर्थ आहे आधार देणारा, आणि पती या शब्दाचा संस्कृतमध्ये अर्थ आहे संरक्षण करणारा. म्हणजे रंजलेल्या गांजलेल्या लोकांना आधार देऊन महाराष्ट्राच्या मातीचं संरक्षण करणारा जो कोणी होता त्यांचं नाव खऱ्या अर्थानं छत्रपती होतं बांधवांनो. पण अलीकडच्या काळामध्ये या ठिकाणी सांगत असताना मला वाईट वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी सांडलेलं रक्त पावसाच्या सरींनी वाहून गेलं, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आमच्या आजच्या आधुनिक पिढीमध्ये.